नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं आपल्या लाडक्या M N Math Marathi YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आज आपण तीन अंकी संख्यांचा वर्ग कसा काढायचा याबद्दल आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मागच्याच आपण लेक्चरमध्ये दोन अंकी संख्यांचा वर्ग कसा काढायचा हे बघितलं होतं. त्याचप्रमाणे तीन अंकी संख्यांचा वर्ग काढत असताना आपण शंभरचा जर वर्ग काढायचा असेल तर आपल्याला माहिती आहे की शून्यांची डबल करायची म्हणजे दोन शून्यांचे चार शून्य होईल आणि एकचा वर्ग किती तर एक. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण शंभरचा वर्ग काढू शकतो. हा झाला शंभरचा वर्ग विद्यार्थी मित्रांनो. मग आता आपल्याला पुढील संख्या एकशे पाचचा वर्ग काढायचा असेल तर एकशे पाचचा वर्ग एकशे पाचचा वर्ग काढत असताना आपल्याला माहिती आहे की पाचचा वर्ग पंचवीस आणि दहा नंतरची संख्या ही अकरा येतात. अकरा गुणिला दहा म्हणजे ते होतात एकशे पाच. मग आपण याचे उत्तर आपण सहज पद्धतीने काढू शकतो. परंतु विद्यार्थी मित्रांनो, दुसऱ्याही पद्धतीने आपल्याला याला सोडवता येतंय आणि याचा वर्ग काढता येतंय. आपल्याकडे अशी एक ट्रिक आहे की तीन अंकी संख्या म्हणजे एकशे एक पासून तर नऊशे नव्याण्णव पर्यंत कुठल्याही संख्याचा वर्ग या पद्धतीने काढता येतो. ही एक जादुई ट्रिक आहे आणि भारतीय ट्रिक आहे, त्यामुळे आपण याचा अवश्य अवलंब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, एकशे पाचचा वर्ग करायचा आहे. मग आता एकशे पाच ही संख्या कोणत्या संख्येच्या जवळ आहे? शंभरच्या जवळ आहे, म्हणून आपण शंभरला पाया म्हणू. पाया काय असतं? पाया म्हणजे ज्यावर पूर्णपणे घराची इमारत उभी असते. मग इमारत उभी असतात तर पायावर असतात. मग शंभरच्या वर एकशे पाच आहे म्हणून शंभरच्या वर आहे, म्हणून नेहमी आपल्याला काय घ्यायचं आहे? पाया. मग आता एकशे पाच शंभर पेक्षा कितीने मोठे आहे तर पाचने मोठे आहे. मग आपण वजाही पाच करायचं. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, लक्ष द्या, शंभर अधिक पाच एकशे पाच आहे. मग आपण एकशे पाच अधिक पाच म्हणजे किती झाले? एकशे दहा. गुणेला एकशे पाच मधून पाच गेले किती राहिले? शंभर. या संख्येला शंभरने भागायचं, शंभर शंभर कॅन्सल आले, एकशे दहा उरले, हे आले एकशे दहा. आणि या दोन पाचचा वर्ग, पाचचा वर्ग किती विद्यार्थी मित्रांनो? पंचवीस. आला का नाही विद्यार्थी मित्रांनो? तुम्ही कॅल्क्युलेटर मध्ये करून बघू शकता. दुसरी संख्या घेऊ विद्यार्थी मित्रांनो, एकशे सात.
एकशे सातचा वर्ग करू. एकशे सातचा वर्ग करत असताना एकशे सात ही संख्या शंभर पेक्षा कितीने जास्त आहे? सातने जास्त आहे, म्हणून वजा सात अधिक सात. एकशे सात अधिक सात म्हणजे किती विद्यार्थी मित्रांनो? एकशे चौदा गुणेला शंभर. एकशे सात मधून सात गेले शंभर, छेदामध्ये शंभर, दोन्ही शंभर कॅन्सल, एकशे चौदा आणि सातचा वर्ग एकोणपन्नास. विद्यार्थी मित्रांनो आला की नाही? आपण दोन स्टेप मध्ये सोडू शकतो. याला एकोणपन्नास पहिलेच लिहून घेऊ शकतो आणि ते एकोणपन्नास इथे लिहू शकतो. अशाही पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण सोडू शकतो. पुढील काही उदाहरण घेऊ. एक दोनशे दोन घेऊ विद्यार्थी मित्रांनो. दोनशे दोन चा वर्ग करू. दोनशे दोन. मग आता काय सर, आमचा बेस शंभर का नाही? दोनशे दोन ही संख्या कोणत्या संख्येच्या जवळ आहे? तर दोनशेच्या जवळ आहे. मग इथे कोणता बेस घ्यायचा विद्यार्थी मित्रांनो? दोनशे पाया घ्यायचा. जेव्हा तीनशे संख्येच्या जवळ असेल तर तीनशे घ्या, चारशेच्या असेल चारशे, पाचशेच्या पाचशे, आठशे असेल तर आठशे, नऊशे असेल तर नऊशे, अशा कोणत्याही पद्धतीने आपण घेऊ शकतो. म्हणजे शंभर, दोनशे, एकशे पन्नास, दोनशे पन्नास, तीनशे, तीनशे पन्नास, चारशे, चारशे पन्नास, पाचशे, पाचशे पन्नास अशा पद्धतीने आपण याचा पाया घेऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो. मग आता आपण दोनशे पाया घेतला तर दोनशे दोन अधिक दोन वजा दोन, दोनशे दोन आणि दोन किती विद्यार्थी मित्रांनो? दोनशे चार गुणेला दोनशे दोन मधून दोन गेले किती? दोनशे. आणि आपल्याला नेहमी पाया कुठलाही घेतला तरी त्याला भागायचं आहे शंभरने. मग आपण शंभरने भागितलं, किती उरले विद्यार्थी मित्रांनो? दोन. दोनशे दोन आणि दोनशे चार गुणेला दोन किती होते विद्यार्थी मित्रांनो? तर दोनशे आठ. किती होते विद्यार्थी मित्रांनो? दोनशे आठ. दोनशे दोन आणि गुणेला दोन म्हणजे किती? चारशे आठ. आणि दोनचा वर्ग किती विद्यार्थी मित्रांनो? चार. आला का नाही विद्यार्थी मित्रांनो? चला पुढील उदाहरण घेऊ विद्यार्थी मित्रांनो. आपण पुढचं उदाहरण घेऊ. पुढचं उदाहरण आहे एकशे बारा. मग एकशे बारा शंभर पेक्षा कितीने जास्त आहे विद्यार्थी मित्रांनो? तर बाराने जास्त. हे कितीने जास्त आहे? तर बाराने जास्त. मग आता हे बारा बाराने जर जास्त असेल विद्यार्थी मित्रांनो तर बाराचा वर्ग किती होते? एकशे चौवेचाळीस. मग एकशे बारा आणि एकशे बारा अधिक बारा किती होतं? एकशे चोवीस.
आणि एकशे बारा मधून बारा गेले शंभर, शंभर शंभर कॅन्सल विद्यार्थी मित्रांनो. परंतु विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा की आपल्याला फक्त दोनच संख्येचं काम आहे, म्हणजे आपण शेवटचे चौदा लिहिले आणि हा एक जो आहे हा या चार मध्ये अधिक करायचा आहे, म्हणजे एकशे चोवीस अधिक एक एकशे किती विद्यार्थी मित्रांनो पंचवीस. आला आपलं उत्तर विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही कॅल्क्युलेटर मध्ये करून घेऊ शकता, आपलं उत्तर येईल. पुढची एखादी संख्या घेऊ विद्यार्थी मित्रांनो, दोनशे पंधरा घेऊ. दोनशे पंधराचा कितीने जास्त आहे आपला? पंधराने, वजा पंधरा. पंधराचा वर्ग किती होतोय? दोनशे पंचवीस. मग दोनशे पंधरा अधिक पंधरा म्हणजे दोनशे तीस गुणेला दोनशे भागेला शंभर. दोनशे दोनशे तीस दोन्ही किती होतोय? तेवीस दोन्ही विद्यार्थी मित्रांनो किती होतोय? तर शेहेचाळीस होतोय, शून्य. परंतु दोनशे पंचवीस आहे, मग आपल्याला दोन नको, फक्त पंचवीस हवे, म्हणून शून्य न लिहिता दोनशे पंचवीस. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपलं उत्तर येईल. समजलं का विद्यार्थी मित्रांनो? एकदम सोपी आहेत. मग आता याच्या पुढे आपण पुढली संख्या घेऊ. जसं आता आपण म्हटलं की एकशे पन्नास आहे, याला जर आपण शंभरने भागितलं तर किती येते विद्यार्थी मित्रांनो? तर तीनशे दोन. पन्नास दोन्ही शंभर, पन्नास त्रिक एकशे पन्नास. पुढचं बघा विद्यार्थी मित्रांनो, दोनशे पन्नास असेल त्याला जर आपण शंभरने भागितलं तर किती येतोय? पाचशे दोन. तीनशे पन्नास असेल त्याला जर शंभरने भागितलं तर किती येतं? सातशे दोन. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण ह्याही संख्या घेऊन सोडू शकतो. पुढली संख्या घेऊ, पुढली संख्या घेऊ दोनशे त्रेपन्नचा वर्ग. मग दोनशे त्रेपन्नचा वर्ग घेतला तर याचा पाया किती घ्यावा लागेल विद्यार्थी मित्रांनो आपल्याला? दोनशे पन्नास. किती घ्यावा लागेल? दोनशे पन्नास. मग दोनशे पन्नास जर आपण पाया घेतला तर दोनशे पन्नास पेक्षा कितीने संख्या ही जास्त आहे? तीन ने जास्त आहे, म्हणून दोनशे त्रेपन्न अधिक तीन वजा तीन. दोनशे त्रेपन्न मध्ये जर तीन मिळवले तर किती होते? दोनशे छप्पन्न. गुन्हेला दोनशे त्रेपन्न मधून तीन गेले, किती राहिले? दोनशे पन्नास. याला भागायचं विद्यार्थी मित्रांनो आपल्याला कितीने? शंभरने. मग शंभरने भागितलं तर शंभर दोन्ही पन्नास दोन्ही शंभर आणि पन्नास पाचशे दोनशे पन्नास. मग आपण या दोनने भाग देऊ, बे एक बे, बे एक बे, बे दोन्ही चार, हातचा उरला एक, बे आठी सोळा. आता यांचा गुणाकार करून घेऊ, पाच आठ चाळीस, हातचे आले चार.
पाच दोन्ही दहा, दहा चार चौदा, हातचा आला एक, पाच एक पाच, पाच आणि एक सहा आणि तीनचा वर्ग किती तर झिरो नऊ. दोन संख्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला वर्ग लिहावं लागतंय. अशा पद्धतीने आपण याला सोडू शकतो. पुढील एखादे उदाहरण घेऊ विद्यार्थी मित्रांनो, आठशे शहाऐंशी. आता हे आठशे शहाऐंशी जर घेतलं विद्यार्थी मित्रांनो तर आता आपण याचा बेस किती घ्यायचा, तर आपण याचा बेस घेऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो नऊशे. नऊशे बेस घेतला तर ही नऊ नऊशे पेक्षा कितीने कमी आहे, कितीने कमी आहे, चौदाने कमी आहे. मग अधिक चौदा वजा चौदा, आठशे शहाऐंशी अधिक चौदा म्हणजे किती होते विद्यार्थी मित्रांनो नऊशे गुणेला आठशे शहाऐंशी मधून जर चौदा गेले तर किती राहतात विद्यार्थी मित्रांनो तर आठशे बहात्तर भागेला शंभर आणि चौदाचा वर्ग, चौदाचा वर्ग किती होतोय तर एकशे शहाण्णव. मग आपल्याला एकशे शहाण्णव मधल्या फक्त दोनच अंकी संख्येचा काम आहे, एकचा काम नाही, कारण एक हा आपल्या अगोदरच्या संख्येमध्ये काय होतोय तर अधिक होतोय, हातचा नेहमी अधिक होतोय. शंभर एक शंभर नऊ. आता एकदम सोपी झालं, नऊ ने गुणाकार करू, नऊ दोन्ही अठरा, अठरा ने एक एकोणीस, नऊ दोन्ही अठरा, अठरा ने एक एकोणीस, एकोणीसशे नऊ, हातचा आला एक, नवा सात त्रेसष्ट, त्रेसष्ट ने एक चौसष्ट, हातचे आले सहा, नऊ आठ बहात्तर, बहात्तर आणि सहा अठ्याहत्तर आणि शहाण्णव. विद्यार्थी मित्रांनो तुम्ही कॅल्क्युलेटरवर बघून घ्या. अशा पद्धतीने आपण हे तीन अंकी संख्यांचा वर्ग काढू शकतो. आपल्याला जर विद्यार्थी मित्रांनो शंभरच्या जवळचे पटकन आपल्याला वर्ग काढायचे असेल तर त्याही पद्धतीची आपल्याकडे एक ट्रिक आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो की आपल्याला जर नव्याण्णवचा वर्ग काढायचा आहे, मग नव्याण्णवचा वर्ग काढायचा आहे तर शंभरच्या जवळ आहे, शंभरच्या जवळ आहे तर शंभर पेक्षा किती ने कमी आहे, एक ने, मग तो एक वजा करा, आला का नाही अठ्ठ्याण्णव, एकचा वर्ग एक. आपल्याला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो शहाण्णवची, शहाण्णव किती ने कमी आहे, चार ने कमी आहे, मग याच्यातून चार मायनस करा, शहाण्णव मधून चार गेले किती राहिले विद्यार्थी मित्रांनो ब्याण्णव. चारचा वर्ग किती सोळा. पंच्याण्णवचा काढून बघा विद्यार्थी मित्रांनो, पंच्याण्णवचा जर काढलं तर पंच्याण्णव मधून पाच गेले किती राहिले नव्वद, पाचचा वर्ग पंचवीस. आहे का नाही सोपी विद्यार्थी मित्रांनो? आपल्याला जर वाटलं एकशे एकचा काढायचा आहे, एकशे एकचा वर्ग काढायचा आहे, किती ने अधिक आहे, एक ने अधिक आहे, एक ने अधिक आहे म्हणजे किती होतोय एकशे दोन आणि एकचा वर्ग किती विद्यार्थी मित्रांनो तर एक.
आलं का लक्षात? किती आहे विद्यार्थी मित्रांनो? एक. पुढचं बघू. आपल्याला जर एकशे दोनचा पाहिजे, एकशे दोनचा जर घेतला तर एकशे दोन मध्ये दोन मिळवले किती होते? एकशे चार. एकशे दोन मध्ये दोन मिळवले किती होते? एकशे चार. आणि एकशे चार दोनचा वर्ग किती आहे? चार. लिहिला विद्यार्थी मित्रांनो. ऐका ना विद्यार्थी मित्रांनो, सोपं. अशाच पद्धतीच्या आपल्या या शिकवणीसाठी आपल्या M N math Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला प्रथमच नोटिफिकेशन मिळेल. आणि आपण अगोदर बनवलेल्या व्हिडिओचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तोही व्हिडिओ आपण अवश्य बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.